श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी या पाच राशींचे अतिशय भाग्य चमकणार आहे. पुरेपूर भाग्याची साथ या राशींना मिळणार आहे. त्यांच्या करिअर संबंधित, व्यवसायासंबंधित देखील हा काळ त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. पैशांची आवक वाढणार आहे. हा सण वाईटावर विजय मिळवण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या पाच राशींचे भाग्य होळी या सणापासून अतिशय चमकणार आहे. अगदीच तुमची रखडलेली कामं देखील पूर्ण होण्यास सुरुवात होणार आहे. तर कोणत्या आहेत या पाच भाग्यवान राशी जाणून घेण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहिली भाग्यवान राशी आहे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांचे होळी या सणापासून अतिशय भाग्य चमकणार आहे. न होणारी कामं ही देखील लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. नोकरीमध्ये लवकरच तुम्हाला बढती मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही व्यवसाय क्षेत्रात काम करत असाल तर तुमचा व्यवसाय हा दुप्पटीने वाढत राहणार आहे आणि त्यातून तुम्हाला भरपूर आर्थिक नफा देखील होणार आहे. दुसरी भाग्यवान राशी आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांना होलिका दहनापासून अतिशय शुभ संधी चालून येणार आहेत. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला अचानक पगारवाढ होणार आहे. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला तुमच्या योग्य त्याच ठिकाणी, मनापासून जिथे इच्छा होती त्याच ठिकाणी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरातील वातावरण हे आनंदी असणार आहे. वैवाहिक जीवन हे देखील सुखी समाधानी राहणार आहे. तिसरी भाग्यवान राशी आहे सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांना या काळामध्ये मोठा आर्थिक पाठिंबा मिळणार आहे. त्यांच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये दिवसेंदिवस आर्थिक प्रगती ही देखील होत राहणार आहे. जर तुम्ही कुठे पैशांसंदर्भात गुंतवणूक केली असेल तर त्यामधून तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होण्याची देखील शक्यता आहे. आणि या काळात शक्यतो तुम्ही मोठी मालमत्ता म्हणजेच कार किंवा घरही खरेदी करू शकतात. या काळात एवढे भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. एकंदरीत होळी या सणापासून सिंह राशीचे नशीबच पालटणार आहे. चौथी भाग्यवान राशी आहे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांना होळी या सणापासून मोठमोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम ठरणार आहे. या काळापासून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकतात. व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम ठरणार आहे. पैशांसंदर्भात जर तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल किंवा शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवले असतील तर या काळात तुम्हाला त्यातून मोठा आर्थिक फायदा होणार आहे. सरकारी नोकरदारांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. पाचवी आणि शेवटची भाग्यवान राशी आहे मकर रास. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांची होळी दहनानंतर त्यांच्या आर्थिक उत्पन्नात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे.
नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन मिळू शकते आणि मोठमोठ्या जबाबदाऱ्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुमचा कामाचा ताण जरा वाढणार आहे, परंतु वरिष्ठ मंडळींकडून तुमच्या कामाचे कौतुकही तितकेच होणार आहे. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहे. एकंदरीत विद्यार्थी वर्गासाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. या काळामध्ये समाजात तुमचा मान सन्मानही तितकाच वाढणार आहे. दिवसेंदिवस आपली प्रगती होत राहणार आहे. तर या आहेत त्या पाच भाग्यवान राशी ज्यांचे होळी दहनानंतर नशीबच पालटणार आहे. जर यामध्ये तुमची रास असेल तर कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ.